माननीय बाळासाहेब राठोड सर, जिल्हा संघटक स्काउट. माननीय Pratap Mane sir, L O C, leader of camp scout. माननीय Girish Kamble sir, L O C cub. आपण सर्वांनी स्थानापन्न व्हावे अशी मी विनंती करते. आपल्या प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करणे हे क्रमप्राप्त आहे. अतिथी देवो भव. अंगणी कळस मंदिरी सॉरी मंदिराला कळस आणि अंगणी तुळस ही आपली भारतीय संस्कृती. त्याप्रमाणे आदरणीय मान्यवरांचे आगमन झालेले आहे. सर्व मान्यवरांचे स्वागत करावे अशी मी विनंती करणार आहे. माननीय रविंद्र खंदारे सर, भारत स्काउट गाईड चिटणीस तथा उपशिक्षणाधिकारी प्राथमिक यांचे स्वागत माननीय बाळासाहेब राठोड सर, जिल्हा संघटक स्काउट यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करते. आदरणीय पाहुण्यांचे स्वागत आपल्या नियमाप्रमाणे स्कार्फ बांधून करणार आहे. तसेच त्यांना पुष्प पुष्पभेट दिले जात आहे. यानंतर माननीय Pratap Mane sir, leader of camp scout यांचे स्वागत आदरणीय प्रसाद गायकवाड सर यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर आदरणीय Girish Kamble sir, L O C of cub यांचे स्वागत आदरणीय अशी मी विनंती करते. आपल्या सर्व मान्यवरांचे माननीय सवित सविता भोळे मॅडम, जिल्हा संघटक गाईड यांचे स्वागत मोहिनी शिंदे यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करते.
व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचे मी शब्दसुमनाने स्वागत करीत आहे. एकदा पुन्हा आपल्या सर्व प्रशिक्षणार्थ्यांना मी विनंती करते, आपण त्यांच्यासाठी welcome clap देणार आहोत. एक साथ क्लॅप दो. विचारमंचावरील सर्व मान्यवरांना शेकोटी प्रज्वलन करण्यासाठी मी विनंती करीत आहे.
गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुविन देव नाही दुजा पाहता त्रैलोकी. गुरु हा सुखाचा सागर, गुरु हा प्रेमाचा आगर, गुरु हा दाखवी तात्काळ गाठीलिंग देहाचे.
एक सरांच्या हातात द्या. ते खाली लावली नाही तर मेणबत्ती. अजून एक घ्या की. मेणबत्ती कुठे आहे? ते खाली लावली. पाच आहे.
एक तुम्ही द्या की त्यांना. खाली तळ तळाला फक्त चिटकवायचं.
आहे आहे. हां, ठीक आहे. Okay okay. स्वतःला पेटवून.
शेकोटी कार्यक्रम हा स्काउट गाईड बुलबुल
आया हूँ, वन्य जीव रक्षण का संदेश लाया हूँ.
मैं पश्चिम से आई हूँ, शांति का संदेश लाई हूँ.
चला, पुढे घ्या.
मैं दक्षिण से आई हूँ, सत्य का संदेश लाई हूँ.
मैं उत्तर से आई हूँ, स्वच्छता का संदेश लाई हूँ.
शेकोटी की प्रार्थना के लिए खड़े होंगे, खड़े हो. Say after me. ज्वाला जशा उसळती वर जावयाते, ध्येये तशीच अमुची असू देत माते. ही इंधने तळपती अतिरक्तवर्णे, सारे प्रयत्न अमुचे प्रतिसूर्यबिंबे.
सारे प्रयत्न अमुचे प्रतिसूर्यबिंबे.
रक्षा जसी ही दिव्याग्नी निपजे. तेची गती हो अमुच्या चुकाते. दिव्याग्नी जैसा उभवी आम्हाला. बंधुत्व भाव अनतो उजळो जगाला. बैठेंगे, बैठ जाओ.
सर्व मान्यवरांना स्थानापन्न होण्याची मी विनंती करीत आहे.
अरे काय कशाला चालू?